देवणी तालुक्यातील वलांडी गावातील नागरिकांना स्थानिक प्रशासनाकडून अत्यावश्यक असलेल्या भौतिक सुविधा पुरवण्यापासून वंचित असल्याने ग्रामपंचायत कार्यालयाला तोंडी व लेखी अनेक वेळा तक्रार देऊनही नागरिकांच्या भौतिक सुविधेकडे दुर्लक्ष करून वलांडीकरांना आवश्यक असलेली वीज, पाणी, गटारी, रस्ते यापासून दूर ठेवून ग्रामपंचायत नागरिकांना सुविधा पुरवण्यास असमर्थ असल्याने गावातील समस्त नागरिकांच्या वतीने देवणी तहसीलदार व गटविकास अधिकारी पंचायत समिती देवणी यांना निवेदन देण्यात आले होते. निवेदनातील ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची दखल न घेतल्याने 1 ऑक्टोबरपासून वलांडी ग्रामपंचायत समोर बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. सदर निवेदनावर 65 समस्त गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. उपोषणातील खालीलप्रमाणे मागण्या घेऊन बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहे. उपोषणकर्त्याचे खालीलप्रमाणे मागण्या: 8 कोटी मंजूर झालेल्या निधीच्या पाणी पुरवठ्याचे काम दर्जेदार व जलद गतीने करून दिरंगाई करणाऱ्या गुत्तेदारावर कारवाई करा. गावातील सर्व जातीतील गरजू लोकांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा. गावाअंतर्गत रस्त्याचे व गटारीचे काम करून जनतेची गैरसोय दूर करा. ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या जमिनीची गावठाण हद्दवाढ करून वाढीव कुटुंबाचे पुनर्वसन करा. माधव सगर या ग्रामसेवकाची हकालपट्टी करून मुख्यालयी व कायमस्वरूपी राहणाऱ्या नगरसेवकाची नियुक्ती करून बायोमॅट्रिक मशीन बसवण्यात यावे. लिंगायत व जंगममाला समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. बौद्ध समाजाच्या जुन्या स्मशानभूमी जागेची नमुना नंबर 8 अ ला नोंद करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करणे व मातंग समाजाच्या स्मशानभूमीत दहन शेड तयार करून द्यावे. मुस्लिम स्मशानभूमीच्या जागेचा ताबा देऊन त्यास संरक्षण भिंत बांधून द्यावी. मराठा, मुस्लिम, लिंगायत समाजाला आरक्षणाचा ठराव देऊन शासनाला पाठवावे. वाढीव स्वस्त धान्य दुकानाचा ठराव घेऊन शासनाला पाठवावे. वलांडी बाजारपेठेत सार्वजनिक मुतारी व स्वच्छालय बांधण्यात यावे. अशा मागण्यांसाठी दिनांक 1 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत समोर उपोषणास बसण्यात आले. उपोषणकर्ते अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे मराठवाडा अध्यक्ष शेख अझीम व महिला प्रदेश सचिव आसिया रिझवी यांच्यासह सौदागर मोहम्मद रफी, संस्थापक अध्यक्ष अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती दत्ता डुबे, तालुकाध्यक्ष किसान सेल काँग्रेस पार्टी धनराज बिरादार, माजी तंटामुक्ती अध्यक्ष अजित सौदागर, ज्येष्ठ पत्रकार दत्ता गंगणे, असद खा पठाण, बाबुराव पाटील, इस्राईल तांबोळी, मजरुद्दीन बौडीवाले, सिद्धेश्वर बनाळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. घटना, दुर्घटना, अन्याय, अत्याचार विरोधात रोखठोक भूमिका मांडणारे निर्भीड चॅनल ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करा.
2024 रोजी वलांडी ग्रामपंचायतच्या समोर वलांडी वासियातील वलांडीचे जे नागरिक आहेत हे बेमुदत आमरण उपोषणास बसलेले आहेत. उपोषणातील जे मागण्या आहेत, वलांडी गावामध्ये जे भौतिक सुविधा आहे, पाणी आहे, गटारी आहेत किंवा स्मशानभूमीचे जे काही प्रॉब्लेम आहेत, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह हुए ह्या मागण्या घेऊन बसलेले आहेत. जे की 8 कोटीचा निधी आज गेल्या 4-5 वर्षापासून वलांडीमध्ये आलेला आहे पाण्यासाठी, परंतु तो काम चालू असताना 40% काम झाला. काम झाल्यानंतर गावातील जे सरपंच आहेत, सरपंच पतीने त्यांना टक्केवारी मागितली आणि टक्केवारी न दिल्यामुळे ते काम बंद करून टाकले आणि अशी लेखी तक्रार गुत्तेदाराने प्राधिकरण कार्यालयामध्ये लेखी तक्रार दिलेली आहे की आम्ही काम करत असताना सरपंच पतीने आमचे काम बंद पाडले, अशी लेखी तक्रार दिलेली आहे. ज्या सरपंचांना, ज्या ग्रामपंचायताला निवडून दिलेली आहे की गावाचा विकास करा, परंतु तो गावाचा विकास करण्याच्या ऐवजी आपला विकास करण्यामध्ये मग्न आहेत. गावाला वाऱ्यावर सोडलेले आहेत. एवढं मोठं गाव आहे, गावामध्ये पाण्याची झिरो व्यवस्था आहे, ग्रामपंचायतच्या शून्य व्यवस्था आहे. काही ग्रामपंचायतकडून म्हणजे गावातील 20-20 लोकांनी बोर मारून एका जागी हे गावाचं पाणी घेत आहेत. आणि त्या व्यतिरिक्त इथला जो ग्रामसेवक आहे, हा ग्रामसेवक जो शासनाचा प्रतिनिधी म्हणून पाठवलेला आहे, परंतु हा चोरासारखा ग्रामपंचायतमध्ये सकाळी कधी तर चोरीने येतो किंवा कधी तर संध्याकाळी चोरीसारखा येतो आणि चोरासारखा आपल्यावरून निघून पळून जातो. जनतेचे जे कामं आहेत, जनतेला जे प्रमाणपत्र पाहिजे किंवा जनतेला जे कागदोपत्री पाहिजे ते देण्यासाठी तो भेटतच नाही. ज्यांच्याकडून पैसा यायचा आहे त्यांच्यासमोर त्यांचे कामं पैसा घेऊन काम करतो. त्या व्यतिरिक्त घरकुल आहे, वलांडीवासियातील सर्व जाती समाजातील लोकांना घरकुल भेटत नाही. देशाचे पंतप्रधान मोदी, नरेंद्र मोदी म्हणत आहेत की आम्ही प्रत्येकाला घर देऊ, जे बी व्यक्ती आहे, जे कुटुंब आहे आम्ही त्याला घर देऊ, परंतु इथं घरकुल भेटत नाही. किंवा घरकुलचा मीटिंगमध्ये आम्ही विचारले असता ह्यांनी सरकार स्थापन होऊन 4 वर्ष झालं, आजपर्यंत एकही प्रस्ताव वर पाठवले नाही घरकुलसाठी. आणि त्यासाच लिंगायत समाजाच्या समाजांना आणि मला जंगम समाजांना ते स्मशानभूमीसाठी जागा नाही, जागेची मागणीसाठी मागणी करण्यात आली आहे. गेल्या 4-5 वर्षापासून करत आहेत, परंतु अद्याप त्यांना भेटत नाही. त्यासच बौद्ध समाजातील जे बाबासाहेब आंबेडकरांचे जो पुतळ्याचे शोभीकरण आहे किंवा ते जागेची नाही, ते अद्याप घेण्यात येत नाही. आणि मातंग समाजांना जे स्मशानभूमीत शेड पाहिजे ते किती वर्षापासून मागणी करत आहेत, परंतु अद्याप ग्रामपंचायत उपलब्ध करून देत नाही. तसेच वलांडी गावची लोकसंख्या वाढत आहे. या अगोदर गावामध्ये राशनचे 2 दुकान होते, आता लोकसंख्या वाढल्यामुळे आमची मागणी आहे की ग्रामपंचायतने त्याचा ठराव घ्यावे आणि शासनाकडे पाठवावे. आणि तसेच वलांडी बाजारपेठ जी आहे ही मोठी बाजारपेठ आहे. आतराचे 40 खेड्याचे लोक इथे येतात, तर इथं मुतारीची किंवा सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही त्याची मागणी करत आहोत, शौचालयाची व्यवस्था करावी. तसेच वलांडी गावामध्ये जे अवैध धंदे चालत आहेत, 2 नंबर धंदे, ते 2 नंबर धंदे बंद करण्यासाठी ग्रामपंचायतने ठराव घ्यावे आणि ठराव घेऊन शासनाकडे पाठवावे की आमचं गाव अवैध धंद्यापासून मुक्त करावे, अशी आमची मागणी करण्यात येत आहे. आणि या मागणीवर गावातील 65 ते 70 लोकांनी स्वाक्षरी केलेली आहेत की आमच्या मागण्या मान्य करा. आज आम्ही तक्रार देऊन, निवेदन देऊन गेले 8 दिवस झाले, परंतु प्रशासनाने अद्याप दखल घेतली नाही. तो जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालत राहणार आहे. तसेच मुस्लिम समाजाची जी नवीन स्मशानभूमी आहे त्याला संरक्षण भिंत हवे आणि त्या जमिनीचा ताबा देण्यात यावे, असे विविध मागण्या घेऊन आणि बसलेलो आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा उपोषण बेमुदत चालणार आहे. आणि यासाठी आमरण म्हणलं तर जोपर्यंत मरणही नाही तोपर्यंत चालणार आहे. त्यामुळे शासनाने याची तात्काळ घ्यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास किंवा काही उचित प्रकार घडल्यास या शासन जबाबदार राहील, पोलीस प्रशासन जबाबदार राहील, पंचायत समिती, ग्रामपंचायत जबाबदार राहील किंवा तहसील जबाबदार राहील. हे असे बोलून आज आम्ही उपोषण चालू केले आहे. मी माझे एवढे बोलणे संपितो.